उपळे दुमाला येथे वखारिया विद्यालयाच्या 1995 ते 96च्या माजी विद्यार्थ्यांचे अनोखे स्नेहसंमेलन, ज्ञान आणि संस्कार उपक्रमाने जुन्या आठवणींना उजाळा. उपळे दुमाला येथील वखारिया विद्यालयाच्या 1995 ते 96च्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 30 वर्षांनी एकत्र येत आपल्या शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा आणि वर्तमान विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असा एक स्तुत्य ज्ञान आणि संस्कार उपक्रम यशस्वीरित्या आयोजित केला. आज दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या या स्नेहसंमेलन तथा मार्गदर्शन कार्यक्रमात 1995 ते 96च्या बॅचचे 40 माजी विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. 30 वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर एकत्र येण्याचा अवर्णनीय आनंद त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाला विद्यालयातील आणि परिसरातील अनेक मान्यवर शिक्षकवृंद उपस्थित होते. यामध्ये Khapale sir, Deshmukh sir, Kokate sir, Kshirsagar sir आणि पोटभरे सर यांसारख्या आदरणीय शिक्षकांची उपस्थिती प्रमुख होती. या उपक्रमातून माजी विद्यार्थ्यांनी वर्तमान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांना शालेय जीवनात मदत व्हावी यासाठी ज्ञान आणि संस्कार संबंधित भेटवस्तूंचे वाटप केले. माजी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये एक नवा उत्साह आणि प्रेरणा निर्माण झाली. उपस्थितांकडून माजी विद्यार्थ्यांच्या सामाजिक बांधिलकीचे आणि शाळेप्रती असलेल्या प्रेमाचे विशेष कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी विद्यार्थी गणेश बुरगुटे, अमोल भालेराव, अमोल बुरगुटे, सिद्धेश्वर शिंदे आणि दत्ता भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार प्रदर्शन माजी विद्यार्थी दत्ता भोसले यांनी केले.